आदिवासींच्या मरण यातना या काही संपायचं नाव घेताना दिसत नाहीये. अक्कलकुवा तालुक्यातील बारीपाडा ते वेहगी गेंडामाल असा 7 किलोमीटरचा जीवघेणा पुराच्या पाण्यातून प्रवास करत एका सर्पदंश झालेल्या महिलेला भर पावसात बांबूच्या झोळीतून उपचारासाठी 7 किलोमीटरवर दाखल करण्यात आले. सविता मागता वळवी असं सर्पदंश झालेल्या महिलेचं नाव आहे. उपचारासाठी मोलगी ग्रामीण रुग्णालयात या महिलेला दाखल करण्यात आलंय. अक्कलकुवा तालुक्यातील देव नदीवर पूल नसल्याने आदिवासींना हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पालकत्व घेतलेल्या नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींचे हाल, या ठिकाणी रस्ता तसेच नदीला पूल, मोबाईलचे नेटवर्क उपलब्ध नसल्याने आदिवासींना जिवंतपणी मरण यातना सहन करण्याची वेळ आली. याबाबतची अधिक माहिती येथील स्थानिक नागरिकांनी दिली. नदीच्या पुराच्या पाण्यातून असा जीवघेणा प्रवास करत थेट बांबूच्या झोळीतून या महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.